पावसाळ्यात जनावरांच्या आरोग्याला असलेला धोका टाळण्यासाठी गोठ्याचे नियोजन, चाऱ्याचे नियोजन, प्रजनन व्यवस्थापन तसंच जनावरांमध्ये लसीकरण करणं हे अत्यंत आवश्यक आहे. सध्याच्या बदलत्या हवामानानुसार जनावरांचा आहार आणि गोठ्यात कोणते बदल करावेत आणि इतर कोणती काळजी घ्यावी याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय ॲग्रोवन. पावसाळ्यात सतत साचणाऱ्या पाण्यामुळे वातावरण दमट बनते, हवेतील ओलसरपणा वाढतो, जीवाणू आणि विषाणूच्या वाढीसाठी पोषक वातावरण निर्माण होते. त्यामुळे पावसाळ्यात जनावरांमध्ये संसर्गजन्य आजार होण्याची आणि ते पसरण्याची शक्यता जास्त असते. या काळामध्ये जनावरांमध्ये घटसर्प, लाळ्या खुरकूत, फऱ्या हे आजार होतात. संसर्ग झालेल्या जनावरांमध्ये मृत्यूचे प्रमाण देखील जास्त असते. हे टाळण्यासाठी जनावरांची काळजी घेणं हे अत्यंत आवश्यक आहे. गाभण जनावरे व वासरांकडे लक्ष द्यावे. नवीन हिरव्या चाऱ्यामुळे पोटफुगी जंतांचा प्रादुर्भाव होतो. गढूळ पाण्यामुळे रोगजंतूंचा प्रादुर्भाव वाढतो. गोचीड माशांचे प्रमाण देखील वाढते. त्यामुळे आजार पसरण्याची शक्यता वाढते. त्यामुळे पावसाळ्याच्या सुरुवातीला आजारांवर प्रतिबंधात्मक लस टोचून घ्यावी. वेळोवेळी पशुवैद्यकांचा सल्ला देखील घ्यावा. आता आपण पाहूयात यावर प्रतिबंधात्मक उपाय काय आहेत ते. पावसाळ्यात जनावरांना चरायला सोडायचे असल्यास आलटून पालटून विविध ठिकाणी चारावीत. शेतातील उभे गवत, चारा ओलसर असेल किंवा त्यावर पाण्याचे थेंब असतील तर जनावरं असा चारा आवडीने खात नाहीत. पाऊस पडल्यानंतर चाऱ्यावरील पाणी हटल्यानंतर जनावरे चरायला सोडावीत. पावसाळ्यात लहान वासरे करडांना बाहेर पावसात जास्त वेळ भिजू देऊ नये, कारण पावसात भिजल्यामुळे न्यूमोनिया होण्याची शक्यता असते. पावसाळ्यात पशुखाद्याचा जास्त दिवस साठा करू नये. पशुखाद्य कोरड्या जागी ठेवण्याची सोय करावी, जेणेकरून पशुखाद्याला बुरशी लागणार नाही. बुरशीयुक्त पशुखाद्य जनावरास खाण्यास देऊ नये. गोठ्यातील जमिनीवर ओलसरपणा आणि शेणाचा असल्यास कॉक्सिडिया रोगाचा प्रादुर्भाव लहान वासरांना आणि करडांना होण्याची शक्यता असते. म्हणून गोठ्यातील जमीन खरडून शेण पूर्णपणे काढून टाकावं. गोठ्यातील जमीन कोरडी राहील याची काळजी घ्यावी. गोठ्याभोवती पाणी साठून दलदल होणार नाही याची देखील काळजी घेणं आवश्यक आहे, कारण यातूनच माशा, डास, कीटकांचा प्रादुर्भाव होत असतो. जनावरांचे आरोग्य बिघडून दूध उत्पादन कमी होतं. गोठ्यात दलदल झाल्यास गोगलगाईचा प्रादुर्भाव देखील वाढतो आणि या गोगलगाई जनावरांमध्ये जंतांचा प्रादुर्भाव वाढवतात. याशिवाय चाऱ्याच्या गव्हाणी दररोज स्वच्छ करून घ्याव्यात, कारण शिल्लक चाऱ्यावर नियमित चारा टाकत गेल्यास गव्हाणीत बुरशीची वाढ होण्याची शक्यता असते. चाऱ्याचा कुबट वास देखील येतो, त्यामुळे जनावरांचा चारा खाण्याचं प्रमाण कमी होतं. पावसाळ्यात जर अशा प्रकारची काळजी घेतली तर जनावरांना होणारे आजार रोखता येतात. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.